टाकरवन फाटा येथे अवकाळी वादळी वाऱ्याने ट्रॅक्टराच्या अंगावर झाड पडल्याने ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी वादळी वारे तसेच अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे अनेक नुकसानीच्या घटना घडत आहेत. अशीच घटना माजलगाव तालुक्यातील टाकरवन फाटा या ठिकाणी एका ट्रॅक्टरच्या अंगावर झाड पडल्याची घटना आज बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता घडली आहे. यामध्ये वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे वादळी वारे, विजांचा गडगडाट तसेच गारपीटयुक्त पाऊस, वेगवान वारे यामुळे अनेक नुकसानीच्या घटना घडत आहेत. बीड जिल्ह्यात विविध भागामध्ये हा अवकाळी पाऊस, वादळी वारे हजेरी लावताना दिसत आहेत. असाच फटका माजलगाव तालुक्यातील टाकरवन फाटा या ठिकाणी बसला आहे. घरासमोर असलेल्या एका ट्रॅक्टरवर वादळी वाऱ्याने मोठे झाड ट्रॅक्टरच्या अंगावर पडले. यामध्ये ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे.